नमस्कार, सोमनाथ कदम मांडे. हे आपण ठिबकचे जे पेप्सी पाईप आहेत ना, ते 1 इंची ते 5 इंचीपर्यंत आपण ह्या यंत्राने पाईप गुंडाळू शकतो, रोलिंग करू शकतो. हे कंपनी जसं रोलिंग होते ना त्या पद्धतीने रोलिंग होते. आता हे प्रत्यक्ष आता हे यंत्र तुम्ही बघत असाल, याला खाली एक 9 इंचाची बार दिलेला आहे, तो डायरेक्ट जमिनीत घुसवला जातो. त्याच्यामुळे काय होते, ते यंत्र इकडे तिकडे हलत नाही, एकदम पॅक होते. आणि त्याला टी अँगल पण दिलेला आहे, त्याच्यामुळे ते यंत्र जमिनीवरती स्थिर राहते. आता हे तुम्ही यंत्र दिसतंय, 3 फुटाचं यंत्र आहे. आता हे प्रत्यक्ष कसं काम करते ना हे तुम्हाला मी दाखवतो. आता हे प्रत्यक्ष डायरेक्ट म्हणजे जे शेतकरी आहे त्यांच्याच वावरामध्ये डेमो चाललेला आहे. त्यांच्या ह्या याच्या रानामध्ये, कोथिंबीरीच्या रानामध्ये रेन पाईप हातरलेले आहेत. तर याच्यातले पाईप रोलिंग करायचं काम चाललेलं आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघा. आता हे असं हाणायचं आणि खाली दाबायचं जमिनी लेवलला. आता हे लावलं की त्याच्या आतमध्ये एक नट दिलेला आहे, त्याच्यामध्ये तो हे करून घ्यायचा, गुंडाळून घ्यायचा. काका अजून एक रोल मार. हां, बाजू दे सोडून, आता कुठं जाणार नाही. आता दुसरी प्लेट त्याच्या बाजूने लावून टाकायची. त्याला बाहेरच्या बाजूने एक चाकी दिलेली, ती चाकी बसून टाकली, ती चाकी पॅक आवळून टाकायची. आवळण्यासाठी तुम्ही एक पाण्याने आवळू शकता किंवा गजाचा एखादा तुकडा असला त्याने पण आवळू शकता. काका हां, आता हे जे रेन पाईपाला जे काय त्याच्यात पाणी असते किंवा घाण असते ना, आणि ते चिकटू नाही म्हणूनसाठी रेन पाईप कंपनीत जसा येतो ना तसा पद्धतीत रोल करण्यासाठी हे जे फडकं आहे ना पुढं धरलेलं ते वल्ल करून घ्यायचं आणि ते त्या पेप्सी पाईपाला दाबून ठेवायचं.
आणि आता माती बघ, माती चिटकलेली.
म्हणजे पेप्सी पाईप पुढं धुवून निघतो आणि रोलिंग पण एक नंबर होतं, त्याच्यातलं पाणी पण सगळं निघून जातं. एक 200 ते 250 फुटाच्या रनिंगचा पेप्सी पाईप एक मिनटाच्या आतमध्ये कंपनीसारखा गुंडाळला जातो. याच्यामध्ये तुम्ही 4 इंची, 3 इंची, 2.5 इंची सगळे पाईप गुंडाळू शकता. फक्त रेन पाईप, पेप्सी पाईप असतील तेच पाईप याच्यामध्ये गुंडाळता येतात.
आता तुम्ही बघत असताना याच्यामध्ये एवढं गबाळ असताना सुद्धा पेप्सी पाईप आतमधून वाढला जातोय, म्हणजे एवढं पॉवरफुल यंत्र आहे. तर तुम्ही बघत असताना याच्यामध्ये गवत किती आहे, त्या गवतामधून रेन पाईप वाढला जातोय. हे जवळजवळ ते पोल दिसतोय, त्या पोलपासून रेन पाईप वडीत आणलेलं आहे यंत्राने. तिकडं कुठं माणूस नाही, काय नाही, काय नाही. तुम्ही बघत असाल ना गवताच्या आतून रेन पाईप येतोय बाहेर. तुम्ही बघत असताना त्याच्या आतमध्ये कंपनीत जशी फिटिंग येते ना त्याच पद्धतीत रोल गुंडाळला जातोय. एक पेप्सी पाईप रोल करण्यासाठी एक माणूस लय झाला.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि यंत्र पण खाली जमिनीत खोसल्यामुळं ते हलत नाही, काय नाही, काय नाही. आता तुम्ही बघत असताना एंड झाला पाईपाचा इथं. आणि पाईपाला शेवटला एंडिंगला हे करून शेवट स्टॉप करून ना त्याच्यामध्ये वरच्या बाजूने चिकट टेप आहे ना, लगेच चालू चालूमध्ये चिकट टेप लावून टाकायचा, टाईट करून चिकट टेप लावून. हां, चिकट टेप, आता चिकट टेप लावून टाकले. बाहेरच्या बाजूने डिल्ल करायचं, गज घेतात, गजाने डिल्ल करायचं. तुम्ही पाना वापरू शकता किंवा गज पण वापरू शकता. नाही, हाताने हाताने बघा ना, हाताने बघा, हाताने रोल नट निघतो सिम्पलमध्ये. यंत्रच इतकं सिस्टमेट बनवलेलं आहे, त्यामुळं काही याचा विषयच नाही. फक्त टाईट करण्या एकदम सिम्पल, काही टेन्शन नाही, काय नाही. कंपनीत जसे हे केलेले सेम त्या पद्धतीमध्ये रोल झालेले आहेत, काही प्रॉब्लेम त्याच्यामध्ये घाण राहत नाही, काय नाही, काय नाही. सगळी माती बीती सगळी निघून जाते याच्यामध्ये. विषय काय मते आपण जाणून घेऊ. हे बोला.
नमस्कार, मी कोरेगाव बिहोरचा, तालुका दौंड, जिल्हा पुणे, शेतकरी आहे, गणेश बन्सीलाल फडतरे. तर मी माझ्या कोथिंबिरीमध्ये ठिबक वापरलं होतं आणि वेळोवेळी मला टाकायला आणि काढायला अशा दोन समस्या वेळोवेळी उद्भवत होत्या आणि म्हणून मी वारंवार त्याचे सर्चिंग करत होतो की आपल्याला जे काही गोळा करायचं आहे तर ते गोळा करण्यासाठी कायम दोन माणसं लागायची आणि ही समस्या दिवसेंदिवस काय झाले, कामगार लोक मिळत नाहीत, त्याच्यामुळे शेतकऱ्याला स्वतःच हातभाव लागतं. आणि मी असं सर्च करत असताना एक 2-3 यंत्र मी त्या ठिकाणी पाहिली, परंतु त्या यंत्रामध्ये मला कायम त्या ठिकाणी वेगवेगळ्या त्रुटी राहिलेल्या जाणवायच्या. मग मी माझे मित्र जे आहेत सोमनाथ कदमबांडे यांना एक दोन यंत्र दाखवली, परंतु त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी या ठिकाणी शेतकऱ्याला कुठेतरी अडचण निर्माण करणाऱ्या होत्या. मग अशा आणखी सर्च करून त्याच्यामध्ये पाहिलं की याच्यामध्ये अजून आपल्याला काय काय बदल करता येईल. त्या पद्धतीने अशा स्वरूपातलं यंत्र सोमनाथ कदमबांडे माझे मित्र कोरेगाव बिहोरचे यांनी ते बनवलं आणि ते बनवत असताना त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची त्रुटी राहणार नाही की जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा त्रास होईल. आणि आत्ता सुरुवातीलाच आत्ता प्रथमतः आम्ही या ठिकाणी 2-3 ठिकाणच्या नळ्या आम्ही त्या ठिकाणी गोळा केलेल्या आहेत. कोणत्याच त्या ठिकाणी समस्या निर्माण झालेली नाही. तर समोरासमोर तुमच्यासमोर या ठिकाणी रोल तुम्हाला पाहायला मिळेल. तर सगळ्या बाबींचा अंदाज घेऊन त्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरून आणि सगळं स्वतःचं डोकं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये काही असं वेगळं काही नाही की कोणत्या इंजिनियरला विचारलं आहे. स्वतः सोमनाथ कदमबांडे हे शेतीच्या बाबतीत वेगवेगळी उपकरणं बनवून शेतकऱ्यांना एक सुकर पद्धतीची शेती, त्याच्यामध्ये औषध फवारणीचं यंत्र असेल किंवा तुमचं ट्रॅक्टरचे काही अवजारे असतील, त्यांचं डोकं पण त्या ठिकाणी वापरून त्या जास्तीत जास्त सोयीस्कर यंत्र आणि स्वस्तात स्वस्त बनवण्याचा प्रयत्न इथून मागच्या काळातही त्यांनी केलेला आहे. आणि आता ह्या यंत्राच्या माध्यमातूनही तुम्ही पाहिलं असेल, आता नेटवरती तुम्ही जर पाहिलं यूट्यूबला वेगवेगळी यंत्र या ठिकाणी आहे, परंतु हे स्वस्तात मस्त आणि सगळ्या यंत्रांच्या तुलनेत हे इतकं सुलभ वाटतंय आणि मजबूत आहे, एक माणूस त्याला हँडल करू शकतो. हे यंत्र या ठिकाणी असं डुलत सुद्धा नाही. नाही तर काही यंत्रांचा असं आहे की त्याला दोन माणसं धरायला आणि त्या ठिकाणी रोल तयार करायला त्याच्यामध्ये आणखी मजूर वाढतोय. त्याच्यामुळे हे इतकं सोयीस्कर केलं आहे. खाली त्यांच्यामध्ये गज मारल्यामुळं ते एकदा आतमध्ये जमिनीमध्ये खुपसलं की ते त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी त्याला बॅलन्स दिलेला आहे, त्याच्यामुळे ते कुठेही हालत नाही. पाय ठेवायला जागा आहे, रोलिंग करायला जागा आहे आणि एकदम सोयीस्कर अशा पद्धतीचं यंत्र ह्या पद्धतीने इकडं बनवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि ते सक्सेसफुल झालेलं आहे. त्याच्यामुळं माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती राहील की ह्या स्वरूपातलं यंत्र तुम्ही एकदा वापरा, तुम्हालाही सोयीस्कर होईल आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी आहेत ठिबकच्या आलेल्या तर त्या.